नमस्कार बालमित्रांनो, आज आपल्याला शाळेमध्ये कलिंगड खायचे आहेत. यालाच आपण टरबूज असं म्हणतो. काय म्हणतो आपण? टरबूज. तुम्ही टरबूजाचं वेगवेगळ्या प्रकारची फळं पाहिले असतील बघा. काही फळं याच्यापेक्षाही मोठे, त्याच्यावर अशा उभ्या रेषा पण असतात बघा, बरोबर आहे ना? थोडे गवळ्या रंगाचे असे दिसतात बघा. तर टरबूज हे वेलवर्गीय पीक आहे, हे नगदी पीक आहे. नगदी म्हणजे पटकन विकून लगेच पैसे मोकळे होतात. जसं कापूस आहे, ऊस आहे, टरबूज आहे, हे नगदी पीक आहे. जर ज्वारी घेतली, बाजरी घेतली तर त्या पिकांची साठवणूक घरी करून ठेवली जाते. पहा, हे बाजारामध्ये आलं की लगेच विकावं लागतंय नेऊन. ऊस आपण तोडून घरात आणून ठेवतो का रे? नाही ठेवत आहे. पैसा लगेच त्याचा होतो, म्हणजे कारखान्याला घालायचा आणि पैसा होतो. तसं टरबूज पण परिपक्व झालं की त्याला बाजारामध्ये घेऊन जावं लागतं. जसं आपण तरकारी बघा, भाजीपाला वेगवेगळा, तोही उत्पादन आलं त्याचं की विकून आपण पैसे मोकळे करतो त्याचे. टोमॅटो तुमचे लाल झाले तर तुम्ही घरी आणून ठेवलं आणि एक कणिक भरून टोमॅटो घरात ठेवले, असं झालं का रे कधी? नाही होत असं. ते लगेच आपण ट्रे भरतो आणि बाजारामध्ये घेऊन जातो. कलिंगड हे वेलवर्गीय पीक आहे. आता बघा, कलिंगड हे पीक खास करून उन्हाळा या ऋतूमध्ये येतं. पहा, उन्हाळा या ऋतूमध्ये येतं. म्हणजे पूर्वी तर हार्डली मार्च, एप्रिल आणि मे या 3 महिन्यामध्ये कलिंगड खायला मिळायचं. पण नवनवीन संशोधन करून आता अगदी सप्टेंबर ऑक्टोबर पासूनच हे फळ खायला भेटतंय बघा आपल्याला. शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये लवकर कलिंगड येऊन त्याला चांगला भाव भेटावा म्हणून अगदी सप्टेंबर पासून मार्केटमध्ये तुम्हाला कलिंगड पाहायला मिळतात ते जून जुलै पर्यंत. फक्त पावसाळ्याचा जो ऐन सीझन आहे, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा पहिला पार्ट म्हणजे पहिला हाफ, या 2-3 महिन्यामध्ये कलिंगड खायला भेटत नाही. कलिंगड या फळाचं वैशिष्ट्य बघा, हे जर कापलं तर आतमध्ये कसल्या रंगाचं निघतं रे? एकदम लाल भडक निघतं बघा. ज्यावेळेस आपण बाजारामध्ये जातो तर मस्तपैकी असं इथं कप्पा काढतात बघा, असं कापून आणि त्यातला तो पार्ट काढला असून असा उलटा ह्याच्यात करून ठेवतात. बघितलं की आपल्या तोंडाला पाणी सुटतं लगेच. आई कलिंगड घे ना, पप्पा कलिंगड घ्या ना, टरबूज घ्या ना खायला. आमची भूमी तर टरबूज म्हणत नाही, टरब्याच म्हणते त्याला. पप्पा टलब्या खायचा आहे. तर ह्या कलिंगड हे का खायचं हे आपल्याला माहित पाहिजे. कलिंगडामध्ये असं काय आहे नेमकं की जे आपल्या शरीरासाठी फायद्याचं आहे? कारण कोणतेही अन्न घटक आपण जे खातो त्यामध्ये काहीतरी आपल्या शरीराला आवश्यक असणारे घटक असतात. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या अन्न पदार्थामध्ये महत्वाचे प्रथिने आहे, स्निग्ध पदार्थ आहे, त्यानंतर पिष्टमय पदार्थ आहेत, जीवनसत्व आहेत आणि क्षार आहेत.
आणि पाणी पण महत्वाचं आहे, ऑब्व्हियसली पाणी खूप महत्वाचं आहे. टरबूजाचं वैशिष्ट्य असं की याच्यामध्ये 90 ते 91% पाणी आहे. याच्यामध्ये काय आहे? पाणी आहे. टरबूज खाल्ल्यानं आपल्या शरीराचं डिहायड्रेशन कमी होतं, म्हणजे शरीरातलं पाणी कमी होऊ देत नाही. टरबूज खाल्ल्यानं आपल्याला लघवी चांगली येते, लघवी चांगली होते, आपली पचन संस्था सुधारते, आपली त्वचा जी आहे ती चांगली ठेवण्यासाठी हे टरबूज काम करतं. टरबूजामध्ये अजीवनसत्व असतंय, टरबूजामध्ये क जीवनसत्व सुद्धा असतं पहा. आणि महत्वाची गोष्ट, याच्यामध्ये जे खनिजे आहेत ते 3 प्रकारचे खनिज जे शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहेत. याच्यामध्ये कॅल्शियम असते, म्हणजे जे आपलं हाडं आहेत, आपले दात आहेत, हे व्यवस्थित राहण्यासाठी कॅल्शियम हा घटक कारणीभूत आहे पहा. त्यानंतर लोहाचं प्रमाण आहे याच्यामध्ये. लोह आपल्या रक्तामध्ये हिमोग्लोबिनमध्ये लोहाचं प्रमाण मेंटेन राहावं लागतंय. जर हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी झालं की आपला बीपी हाय लो होतो, आपल्याला धापा लागतात किंवा बघा बऱ्याच महिलांना चक्कर येते बघा, त्यांना चक्कर येते, मग डॉक्टर त्यांना सांगतात गुळ शेंगदाणे खा, पालेभाज्या खा, हिरव्या भाज्या खा किंवा खजूर खा. तर हे फार महत्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये. मग लोहाचं प्रमाण याच्यामध्ये जास्त आहे, कॅल्शियमचं प्रमाण आणि फॉस्फरस सुद्धा याच्यामध्ये असते पहा, जे आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे. टरबूजाचं वैशिष्ट्य याच्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये आहे, फायबर सुद्धा याच्यामध्ये आहे. याला जर आपण चिरून हे केलं तर आतमध्ये बी पण निघते, याच्यात भरपूर प्रमाणामध्ये बी असतं पहा. याच्या बियाचे गुणधर्म खूप जास्त आहेत. याच्या बिया खाल्ल्या जातात, आपण थुकतो बरोबर आहे ना, म्हणजे खाताना काढून टाकतो, पण ह्या बिया सुद्धा खूप उपयुक्त आहे शरीरासाठी. या बियांमध्ये ब जीवनसत्व खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. म्हणजे बघा याच्यामध्ये अ जीवनसत्व आहे, क पण भेटतंय, ब जीवनसत्व भेटतंय, याच्यात कॅल्शियम आहे, याच्यात फॉस्फरस आहे, याच्यामध्ये लोह आहे, याच्यामध्ये फायबर आहे आणि हे सर्व घटक आपल्या शरीराला हे देतं. आपल्या शरीरातलं पाण्याचं जे प्रमाण आहे ते वाढवण्याचं काम करत आहे, आपल्या त्वचा चांगली ठेवण्याचं काम करत आहे. मग हे पीक जर लावलं तर ह्याचं काय लावतात बरं शेतामध्ये, तर ह्याच्या बिया लावल्या जातात पहा. हल्ली तुम्ही बघितलं असेल, आपण काकडी पाहायला गेलो त्यावेळेस तिथं मल्चिंग केलेली होती, आठवते का? काय होतं रे मल्चिंगचा पेपर कसला होता? पांढऱ्या रंगाचा, थोडासा सिल्वर कलरचा होता पहा, तर हा खालून काळा, तर ते मल्चिंगवरच हे लावलं जातं बघा बऱ्याच प्रमाणामध्ये. आणि मग त्याच्या खाली खूप जास्त प्रमाणामध्ये ठिबक वाट त्याला खते सोडली जातात, वॉटर सोल्युबल फर्टिलायझर्स जे असतात, मायक्रोन्युट्रिएंट्स, सूक्ष्म अन्नद्रव्य असं म्हणतात त्याला, ते त्याला त्या ठिबक वाट दिले जातात, ड्रीप वाट दिले जातात पहा त्याला. या पिकाला फवारणी खूप जास्त प्रमाणामध्ये लागते, लहान लेकरासारखं टरबूजाच्या पिकाला जपावं लागतंय पहा. आणि लावल्यापासून साधारणतः वेगवेगळ्या जाती आहेत त्याच्यामध्ये. आता शुगर बेबी नावाची जात ह्याची प्रसिद्ध आहे, आरका, मला वाटतं आणखी एक दोन जाती आहेत, मला नाव त्याचे आठवत नाहीयेत. पण आणखी जर असं लोकल व्हरायटी असं जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या कंपनीच्या केलेल्या शुगर क्वीन आहे. परत आता एक नवीन शिंबा, हे शिंबा जात आहे बघा, हे शिंबा जातीचं आहे, शिंबा नावाची व्हरायटी सध्या प्रसिद्ध आहे. तर वेगवेगळ्या जाती आहेत याच्यामध्ये. मग साधारणतः 80 ते 90 दिवस म्हणजे 3 महिन्यामध्ये हे पीक परिपक्व होतं लागवडीपासून. मग त्याचं बी टोकलं आपण जमिनीमध्ये तर 90 दिवसामध्ये फळ काढणीला येतं. मग फळ काढणीला आलं हे कसं ओळखायचं? ही पण गंमत आहे ना. नाही तर आपल्याला टरबूज दिसलं, घेतलं, तोडलं आणि कापलं की पांढरच निघलं आतमध्ये. बाबू मग कसं ओळखायचं ते? तर याला खूप साधा एक संकेत आहे पहा. जरी खालची पाट अशी पिवळी झाली का, झाली की नाही पिवळी? जी बाजू जमिनीवर टेकलेली आहे त्या बाजूला टरबूज असं पिवळं पडलं की समजायचं हे काढणीला आलेलं आहे पीक. आता ज्वारीचे दाणे बघा बरं, आपण ज्वारी पाहायला गेलो होतो त्यावेळेस कणीस पाहतो चांगल्या याच्यामध्ये असतं, त्यावेळेस कणीस हिरवं दिसतं, पण परिपक्व झाल्यावर ज्वारीचं ताट हिरवं दिसतं का रे? नाही, पांढरट पडतंय, थोडं केशरी रंग आहे, जरा तांबडा तांबडा रंग होतो आणि मग दाणे त्याचे आपण म्हणतो भेडी झाली ज्वारी, भेडी, आणि काढली जाते, बरोबर आहे. तसं हे टरबूजाचं हे हा एक संकेत आहे की टरबूज परिपक्व झालेलं आहे. आणि दुसरा एक संकेत तुम्हाला दाखवतो. हे टरबूज घेतलं आपण तर ह्याच्यावर असं उलट्या हाताने असं वाजवायचं, बघा त्याचा आवाज कसा येतो बघा, है ना, टंग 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 आवाज येतो. असं झालं की म्हणायचं हे फळ काय झालंय, परिपक्व झालं. हे जर बदबद आवाज आला का मग म्हणायचं आणखी पिकलेलं नाही, आणखी पिकलेलं नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, आता उन्हाळ्याचा दिवस आहे. आज आपल्याच गावातील तरुण मित्र सागर दादा आणि ज्ञानेश्वर दादा शाळेमध्ये आले आणि तुमच्यासाठी हे टरबूज त्यांनी दिलेले आहेत. आता हे टरबूज कापून आपल्याला खायचे आहेत. पण काय करूयात, 4-5 प्लेट तयार करूयात त्याच्या आणि गटागटानुसार तुमचे मुलं बसूयात त्या गटामध्ये, त्यांना मग एक एक टरबूज त्याच्यात कापून मांडूयात, त्यांनी ते खायचंय. ओके, बघा कलिंगड खाण्यासाठी इथं 4-4 जणांचा टेबल लागलेला आहे आणि प्रत्येक टेबलवर आता त्यांचं त्यांचं आपल्याला डिश सर्व करायचे आहे. इकडे डिश दिसत आहेत, प्रत्येक गटाला आपण एक एक देऊयात. हा, हे तुमच्या चौघांमध्ये, चला हे तुमच्या चौघामध्ये येतं. आणि खाताना आपल्या कपड्यावर एकही त्याचा थेंब पडणार नाही याची काळजी घ्या. चला, ही प्लेट तुमची, जरा तुमच्या ह्याला गटाला इथं.
कलिंगडाची पार्टी बसलेली आहे इथं. टेबल लागलेली आहेत आणि प्रत्येक टेबलवर त्यांचं त्यांचं ताट आहे. चार जणांमध्ये एक ताट दिलेलं आहे. आणि आता सर्वांना भेटलं का रे? आता मस्तपैकी कलिंगडावर ताव मारायचा. आता करा सुरू. आपल्या ड्रेसवर सांडणार नाही आणि पूर्ण खरडून खायचंय बघा.